हो स्वाती मॅडम, स्वाती मॅडम. बाई पडले स्वाती, किती लागलोय हाताला.
Slim entry Swati.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज क्लासमध्ये ना हेअर म्हणजे हेअरस्टाईल प्रॅक्टिसच होती आणि आज सरांनी सांगितल्याप्रमाणे जेवढं पण सांगितलं तेवढ्या अशा हेअरस्टाईल आपल्याला करायच्या होत्या आणि त्या मी इथे केलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आणि उद्या सुट्टी दिलेली आहे, उद्या आहे बैलपोळा म्हणजे बेंदूर, म्हणून मग उद्या सुट्टी दिलेली आहे. आणि परवा रिअल हेअरवर म्हणजे एक्झाम होणार आहे. सर जी सांगतील ती एक आपल्याला हेअरस्टाईल करून दाखवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, आम्ही डमीवर केलेल्या आहेत, हेअर डमीवर, आणि किती सुंदर झालेल्या आहेत. तुम्हाला या कशा वाटतात हेअरस्टाईल मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि खरंच खूप छान पद्धतीने शिकवतात आणि खूप भारी म्हणजे आपल्याला एकदम व्यवस्थित समजतं अशा पद्धतीत. आणि क्लास सुटल्यानंतर मग आज जायचं होतं थोडंसं वाईला, कारण स्वाती गाडीवरून पडली. स्वाती आणि भाऊ दोघे पण म्हणजे नवरा बायको.
पार्टी टाइम, मस्तपैकी गरम गरम समोसा खायला आलो आहोत. सगळ्या फ्रेंड्स कुठे राजपुरोहितमध्ये या मस्त समोसा खायला.
मैत्रिणींसोबत इकडे समोसा पार्टी केली आणि आता डायरेक्ट वाईला निघाली आहे आणि डायरेक्ट वाई बस मिळाली आहे.
हो स्वाती मॅडम, स्वाती मॅडम. बाई पडले स्वाती, किती लागलोय हाताला.
Slim entry Swati. दाखव.
खूप लागलंय?
दाखवायचं तर सगळं दाखवायचं.
खूप लागलंय का?
सगळं सगळं दाखवायचं सगळं.
होय ग, खूप लागलंय का?
मुक्का मार लागला तिकडे, ते काळा निळा झालं.
होय.
त्याच्यामध्ये गुडघ्यात चढायला ह्याला हे होतं.
उभी राहू शकतेस ना उद्या?
मीनाक्षी मॅडम काय म्हणताय?
काय हा, दाबेली खायला या.
दाबेली आणली दाबेली खायला या.
अगं उद्या तुमचा सण.
ताई आणि आम्ही दोघी आलो आहोत मीनाक्षीला बघायला. मीनाक्षीला नाही, स्वातीला बघायला. स्वातीकडे बघते आणि मीनाक्षीला बघायला म्हणते. सॉरी या, चूक झाली, <laughs> चूक बोल माफ करा. स्वातीला बघायला आलो. तुम्ही आता बघितलं स्वातीला किती लागलंय, गाडीवरून पडलेली आहे. भाऊ आणि दोघे, आणि खूप लागलेलं आहे.
तिचे मिस्टर.
म्हणजे तिच्याकडे बघून असं वाटतं तिला खूप लागलेलं आहे. <laughs> बघेपर्यंत जरा हे होतं की म्हणजे किती लागलंय किती नाही ते, पण आता कळलं किती लागलंय ते, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. हां
ताई खाली बसायचं.
तर मंडळी आत्ताच आली आहे घरी आणि <clears throat> आज डायरेक्ट गेलेली सातारवरून वाईला, कारण स्वातीला पाहायचं होतं. तिचा छोटासा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे गाडीवरून पडले भाऊ आणि दोघेही, आणि खरचटले थोडंसं हाताला, नॉर्मल आहे.
पण म्हटलं नाही का, बघितल्याशिवाय आपल्याला पण खात्री पटत नाही ना, त्यामुळे मग मग जाऊन आली. आणि आज क्लास सुटल्यानंतर मस्त जरा मैत्रिणी गेलो आणि आज समोसा पार्टी <laughs> केली, तीही तुम्ही पाहिलीच आहे व्हिडिओमध्ये. आणि त्यात पुन्हा आता इकडे गेल्यानंतर पुन्हा मग तिलाही खाऊन नेला आणि पुन्हा दाबेली पार्टी झाली. <laughs> पुन्हा मीनाक्षीने चहा मागवला आणि छान गप्पा टप्पा केल्या आणि बराच वेळ बसलो. आणि त्यानंतर मग आता आली आहे घरी. आता घरी आली आहे तर आता संध्याकाळचं जेवणाचं नियोजन म्हणजे स्वयंपाक काय बनवायचा आता त्याची तयारी. तर आता पटकन फ्रेश होते आणि चहा तर आता झालेलाच आहे, त्याच्यामुळे आता काही चहा घेणार नाही आहे. पण आता पटकन फ्रेश होते आणि आता स्वयंपाकाला लागते. परत पिल्लूकडे जायचं आहे, पिल्लूकडे थोडासा वेळ घालवायचा आहे, त्याच्यामुळे मग असं हे पूर्ण दिवसभराचं रुटीन चालूच असतं. आज क्लासमध्ये रिअल हेअरवर म्हणजे हेअरस्टाईल घेण्यात आल्या आणि उद्या सुट्टी दिलेली आहे, उद्या बेंदूर आहे त्यामुळे. आणि परवा म्हणजे एक्झाम आहे हेअरस्टाईलची, जे सर आम्हाला हेअरस्टाईल सांगतील ती हेअरस्टाईल करायची. एकूण 35 हेअरस्टाईल शिकवलेल्या आहेत आणि त्यापैकी जी एक देतील ती करायची आहे. आता एवढ्या हेअरस्टाईल आणि त्याच्यामध्ये पटकन आता लक्षात पण येत नाही की म्हणजे ही हेअरस्टाईल तिचं नाव काय आहे किंवा हे नाव आहे पण ती कशी आहे. <laughs> आणि आता ते करायचं आहे रिअलवर. तर आता बघूयात कसं कसं होतं आहे ते. तर आता पहिला फ्रेश होते आणि स्वयंपाक आवरून घेते. टी ब्रोने आणलाय नवीन लॅपटॉप. का रे,
अभ्यास करते मग तू माझा प्रोजेक्ट
कोणता आहे बाळा? लिनोवाचा ना? बापूंसारखाच आहे ना?
काय माहिती
बापूंचा आहे तसं, लिनोवाचाच. बाया पोरगा अभ्यास करायला लागलाई.
केलाच पाहिजे.
खरं बाई. आणि इकडे बघा,
गेम खेळली आजची.
कॉल, प्रायव्हेट कॉल नाही ना, आता कसलं म्हणावं प्रायव्हेट कॉल.
नाही व्हिडिओ कॉल करते.
तर जेवण झालेलं आहे आणि आता निघाली आहे वरच्या घरी पिल्लूकडे. आणि ना आमच्या वैष्णवी ताई आलेल्या आहेत. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, किती छान दिसते बघा, ग्लो करते तिचं नाकाचा शेंडा. आता बघा, आता बघ, आता बघ, आता बघ की हा ऐक, नाकाचा शेंडा चकचक करतोय. तर चला जाऊयात पिल्लूकडे. पिल्लू पिल्लू पिल्लू, आओ आ आ आ, अरे वा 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 काय काय आला काय? ओय, मी नाही घेणार, मी नाही घेणार. ना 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 ना. कसलं खुश झालंय, कसलं खुश झालंय. आता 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 यायचंय होय, यायचंय तुला. मी नाही घेणार तुला, मी नाही घेणार नाही. <laughs> कचा काय काय घालायचं? काय काय? पादे पहिले, पादे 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 पादे, हा पादे ना, पादे ना. या आला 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 माझे गुंद, आला माझे गुंद. खुश झालं खुश, खुश झालं खुश. हो हो. आ आ आ आ आ आ आ आ आ. गाणं म्हणती तू? गाणं म्हणती? काय म्हणती तू? गाणं म्हणती तू? आजीची टिकी काढली ना तू? टिकी काढली आजीची? येला बाई. ए खोकून दाखव, खोकून दाखव. नाईट आहे. तू कर, तू कर, तू कर पिलो, तू कर ना. तसं नाही, तू कर की. नाही, मूड नाही, मूड नाही.
बघितलं तुम्ही पिल्लू किती हुशार झालं आहे आणि खूप समजायला लागलं आहे तिला. म्हणजे तिला असं आपलं माणूस, बाहेरचं माणूस, म्हणजे दुसरं कोण नवीन आलं तर तिला बरोबर समजतं. आणि म्हणजे आम्ही गेलो ना की इतकी खुश होते आणि घेण्यासाठी तर इतकी, आता तुम्ही बघितलं ना कशी करते. आणि म्हणजे तिला लगेच घेतलंच पाहिजे आणि खेळवलं पाहिजे, तिला बाहेर फिरवलं पाहिजे. बाहेर चल म्हणते, घरात थांबायचं नाही. आणि बऱ्याचशा गोष्टी तिला म्हणजे समजायला लागल्यात. आता 10 महिन्याची झाली ती, 10 पूर्ण झाले, 11वा चालू आहे आता. आणि बघता बघता बघा ना आता वर्षाची होईल, पण म्हणजे कळलंच नाही कधी म्हणजे हे दिवस निघून गेले. आणि खूप हुशार झाले, अतिशय हुशार झाले. आणि बरेचसे शब्द बोलायचा प्रयत्न करते, दादा, बाबा, काका, पप्पा, मामा असं म्हणजे बरंचसं हे करते, बुब्बू, देदे असं म्हणजे बरंचसं बोलते. पण तिच्या मूडवर असतं, तिचा जर मूड असेल तर ती म्हणजे बोलते, नाही तर मग ती म्हणजे कोणाचंच ऐकत नाही असं. आणि खरंच खूप हुशार झाले. एकंदरीत असा हा आजचा दिवस पूर्ण गेलेला आहे. आणि स्वातीला पण आपण पाहून आलोच आहोत. तर स्वातीला पण म्हणजे थोडंसंच लागलं, जास्त नाही लागलं, त्यामुळे नशीब.
आणि उद्यापासून ती जॉईन होईल. तर त्याच्यामुळे म्हणजे कसं एक ते हे झालं आणि पूर्ण आज पार्टी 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 पार्टी, म्हणजे सगळी स्नॅक पार्टीच झालेली आहे. समोसा पार्टी, दाबेली पार्टी, <laughs> त्याच्यामुळे म्हणजे खूप हे झालेलं आहे. तर आता वेळ झाली आहे आरामाची आणि आता चला व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.